त्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? बरेच असाल. तर मी पण मस्त. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 7 आणि ते मी मस्त असे शेवग्याचे शेंगा बनवले आहेत. तर आज आहे मिस्टरांना गुरुवार. तर शेवग्याच्या शेंगासोबत मी बनवणार आहे बाजरीच्या भाकरी. तर शेवग्याच्या शेंगाबरोबर मस्त अशा भाकरी छान लागतात बघा बाजरीच्या. चपाती नाही छान लागत, त्याच्यामुळे मग मी बाजरीच्याच भाकरी बनवणार आहे. आणि इथे बनवलेला आहे पांढरा भात. तर हे बघा शंकरपाळी बनवले ते बघा मी दुपारी, तर खुसखुशीत झालेत बघू शकताय. तर आमच्या जेवणाचा टायमिंग आहे बघा संध्याकाळच्या 9 वाजता. तर संध्याकाळचा आमचा टायमिंग 9 वाजताचे, आम्ही 9 वाजता जेवतो. कधी कधी मिस्टरांना उशीर होतो बघा यायला. माझे मिस्टर फिटर असल्यामुळे त्यांना कधी मध्ये उशीर होतो, कारण कधी काम जास्त असतं त्यामुळं. तर शेंगा आपल्या शिजत आलेल्या आहेत.